झालं का नाही जेवण आमचं? झालं बघा पोट भरून. आता जेवण केलंय, आता हातरून केलंय, आता ताणून द्यायची. ती पाचला उठायचं, कांदा ही चिरायचा आहे अजून लय बघा काम.
ऑर्डर तरी इतकी आली द्या की बोलायचं काम नाही. आणि आपल्याला ऑर्डर कुठनं कुठनं आलं माहिती आहे का? चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नागपूर, पुणे, मुंबई, कोल्हापूर, इथलं पाटण, पुन्हा वाळवा, बार्शी, इचलकरंजी, इतक्या लांबून आपल्याला ऑर्डर आली द्या.
हा हा
गुजरातमधनं सुद्धा आली द्या.
आले ते त्यांची मी आभारी आहे बरं का मित्र.
हा हा आणि
पांडू दादाने काय केलं सांगू का? पूनमचा काय म्हणते चटणी बिझनेस चालू आहे, त्यांचा व्हिडिओ करून ह्यांची चटणी मागवा, सपोर्ट करा. अहो मोठ्याला किती बी मोठंच माणूस करतोय, बारक्याला बी जरा बघत जा की. माझा व्हिडिओ केला असता काय टोचला असता काय पांडू दादाला? आ
बघ, तुले तनतन करू नको.
तनतन करू नको म्हणजे काय?
आपल्याला मस्त आपली लोक ह्याच्यात मस्त सपोर्ट करणार आहे ती, म्हणून तर उलट आपला व्यवसाय जोमात जोर चालू आहे.
आहो नाही नाही, पांडू दादाने हे करायला नव्हतं पाहिजे होतं.
हा
त्यांचं बिझनेसचा हे केलं, मग माझं बी gavthi pooja मसाला म्हणला तर काय झालं असतं?
हा हा बरोबर आहे. तुझं बी तुझंही म्हणणं बरोबर आहे, कारण काय हिथं आलाय म्हणल्यानंतर दोघांची बाजू घ्याय पाहिजे होती.
आ नाही नाही चुकलं असतं का तेवढं मला सांग. दोघांची बात आ दोघांची बात आता त्यांच्या दोघांची बात आम्ही जाऊन फुडणी टाकल्यावर त्यांना ही वाटतंय का नाही, वाईट वाटतंय का नाही? मग आम्हालाही वाईट वाटतंय ना. आ
नाही त्यांचा करून आपला करायचा मग
मग जा काय त्याला नसतंय.
बरोबर.
आणि अजून का कुचक बोलते रे मला? इतके दिवस दिसले आज चहा करून पाचताय बे. तर इतके दिवस तुम्हाला तिथनं सोडू वाटलं नाही पूनम ताईला, निलेश दादाला मटण खायचं होतं म्हणून तुम्ही केलं.
त्यांना मटण होत, आपल्याला बोलवलं नाही, पण
मी जाताना आज तीन बाटल्या दूध दिलं, चहा करून पाजला, तरी बी सोमा दादा म्हणलं असू दे, त्यांची परिस्थिती ह्यांची परिस्थिती ती मला माहितीये.
आपली चटणी भाकरीला ती खाती दिवी. मटण असल्यावर चटणी भाकरीला कोणीकडे बघेल का?
अहो मटण बी आणू की, मटण बी आणू, मटण बी आणू, मटणाला तर भेटतंय काय माणूस.
डोकून तर सध्या वाईट दिवस आहेत, खर्च करून चालत नाही लय. मटण हे आणायचं म्हणलं का खर्च होतोय लय. काय सांगायचं आहे आता तर आपण कसं तर थोडं थोडं बरं व्हायला लागलंय, तवर तर अजून नव्हे अशी काहीतरी टेन्शन द्यायची माणसं. आणि ती बरोबर काय करते, ती बाजू घेऊन व्हिडिओ केलाय त्याने. त्यांचा मसाला, माझा मसाला कसला एक नंबर माझा मसाला आहे, तुम्हाला सांगतो बघा. ही थापीच्या थापी लावली ह्या बाई, आणि अजून तितकाच आहे, आज जमा करून आलोय अजून.
हा
आता उद्या ऑर्डरला सुट्टी आहे रविवारची. आता सोमवारची ऑर्डर टाका येत नाही,
ए ऑर्डर घेता येते पण सोमवारी टाकायची.
घेता येते पण टाकता येत नाही असं होत.
हा तर दोस्तानो, तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केलाय, पण असं जळती ती, आम्ही जळत नाही बरं का.
जळून ए जळून जळून खाग होऊ द्या, एवढं काय त्या टेन्शन घ्यायचं कोणाला.
पण कसं झालं माहिती आहे का, हिथं येऊन त्यांनी कसं केलं, दुजाभाव केला, बरोबर आहे का नाही? गावठी पूजाचं नाव घेतलं असतं, गावठी पूजा मसाला म्हणलं असतं तर आम्हाला जरा बरं वाटलं असतं. त्यांनी काय केलं, माझी बायको नाराज केली.
कर दे बायानो, मला तुम्ही तशी देऊ नका.
बरोबर आहे, असं ना जितकं नाराज करल तितकं आपल्याला बरं आहे. आपल्या मागं देव पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असा हात देते, आधार देते आपल्याला. आपल्याला जीवनात काही कमी पडत नाही, आपल्या आपल्याला काहीच कमी पडत नाही.
सगळंच देव चांगलं आहे इथं, सगळ्या देवात पाया पडल्या सगळं देव पावतात.
सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं चांगलं होणार आहे. पण जरा कसा येळ जाईल ते आता आपल्याला हिनवत असतील, पण एक नाही एक दिवस आपण सुद्धा पुढे जाऊ.
हिनवू द्या,
फक्त कसं आहे, दम धरायला लागतोय, थोडा संयम बाळगायला लागतोय, संयम असू द्या. आम्हाला वाईट दिवस आले, त्या पाठ देत जायचं आहे आपलं काम.
येऊ द्या. वाईट दिवसाला पाठ देणं ही आपलं कर्तव्यच आहे.
आम्ही आमचं लक्ष देत नाही,
आजचा दिवस ही आला, उद्याचा दिवस चांगला येईल.
आम्ही आमच्या कामात, आम्ही आमच्या व्यवसायात मग्न आहे.
उद्याच नाही परवा दिवसाचा दिवस चांगला उजळल.
उठलं का ते सकाळी आवडलं लिहायच्या लिहायच्या चांगले, अजून मार्करनं लिहितोय, मार्करनं व्यवस्थित.
अजून स्टिकर काय आपलं छापलं नाही तर
आक आणि अक्ष अजून काय स्टिकर छापलं नाही तर छापाय टाकली आता. आणि अक्षर तर कसलं आहे आपलं, खतरनाक खतरनाक अक्षर आहे आपलं, खतरनाक.
आता तुम्ही बिना शकताय का
त्यांना मी दहा वेळा एखादी, बरोबर आहे का नाही?
मग काय.
ते माझं काय नात करते ती. अरे तुम्ही किती बिन करा व्हिडिओ जाहिरात करा, पण फाकड्याचा मसाला जगभर पोचणार आहे, जगभर. आणि चव कुणाची आहे बघा, गावठी पूजाच्या हातची चव आहे. आणि चुलीवरचा भाजलेला, डंकावर कुटलेला झणझणीत काळा मसाला आहे.
हा मसाला
आणि दोस्तांनो, आपण सुद्धा लाल मसाला चालू केलाय.
कुणाला कमी नाही. लाल मसाला, हा लाल मसाला चालू करा
त्यांना काय वाटतंय आम्हीच नाही चालू करतोय, पण आम्ही सुद्धा चालू केलंय आजपासून.
आजपासून, आत्तापासून मी लाल मसाला चालू केलेला आहे.
हा.
कुणा कुणाला घ्यायचा आहे ही ऑर्डर करा, नक्कीच ऑर्डर करा. आणि हा पण मसाला सातशे रुपये किलोचा आहे बरं का.
आणि आपला नंबर आहे. हा.
सगळा मसाला बरोबरच आहे, फक्त ही कमी आणि ती जादा असं भाजलं जातं. हे काळा आणि ते लाल असं आहे बघा.
आणि आपला व्हॉट्सअप नंबर आहे पंच्याण्णव
पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट झिरो नाही बासष्ट एकाहत्तर झिरो एक एकाहत्तर झिरो एक.
झिरो एक. मी सांगतो, बायको चुकलेली आहे.
काय चुकले? थांबाव. पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक.
पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक या नंबरवरती तुम्ही संपर्क साधायचा.
मला एवढी एवढी समजता का तुम्ही?
हा हा
बोला तुम्ही जर
आमची बायको इडी नाही बघा, मस्त पक्की शहाणी आहे, फक्त बायकोचं आय आज पतूर ऐकलं नाही, त्याच्यामुळे मी मागं राहिले थोडासा. नाही मी आज पतूर ऐकलं असतं तर मला आज ही वेळ आली नसती, मी आज चार खोल्यात बसलो असतो. पण जाऊ द्या, नशिबात तर गेलं, ऐकू वाटलं नाही तेव्हा मी जो हा हे नडलं मला,
ऐकू वाटलं नाही, भांडणं लावते, भावाला तोडते. आता भावाला कोणी तोडलं?
नडलं म्हणून मला आज माझ्यावर वाईट वेळ आली. नाहीतर माझ्या सुद्धा दारात लोक येतील ग, न सांगता येतील.
येत ए स्वयं बाळायचा असतो स्वयं.
संयम बाळगावा लागेल हो. त्यांना काय वाटतंय आम्ही लय मोठं सेलिब्रिटी झालो, तुम्ही तुमच्या घरचं सेलिब्रिटी असाल. हम्म. असू दे, आपल्याला काय काय माय.
अय मी बी तुमचा बर्थडे आहे, दोन धडाक्यात केक आणणे एवढंच करणे, कुणाला न बोलवता बाहेर.
नाही नाही, मी माझा बर्थडे करणार नाही.
नाही नाही मी करणार तुमचा बर्थडे.
नाही नाही नाही, मी बर्थडे करायच्या वाटणार चार झाडं लोकांनी लावायचे देणार मी, पण बर्थडे करत नसतो मी, उगाच मोकळा थाट आणत नसतो. हम्म, जे चांगलं आहे तेच करायचं.
ते बी चांगलाच आहे बर्थडे, आयुष्याला भारी वाटतं.
पण कसं माहित आहे का, पडत्या काळात ज्याला साथ दिली ज्यांनी लोकांनी त्यांना त्याला कधीच विसरायचं नाही.
ज्यानं साथ दिली आणि जे आपल्याला देतात, आपण ज्याला देतो त्याला कधीच विसरायचं नाही.
हा, पण पडत्या काळात काय काय लोक लांब न पळती ती, पळू द्या हो, पळणाऱ्याला पळू दे जाय.
चांगल्या काळात येते ती, पडत्या काळात निघून जाते ती. असंच आहे हो, ज्याच्याकडून मिळत नाही त्याच्याकडून न येणे, आणि ज्याच्याकडून मिळतं त्याच्याकडून
गरीबाच्या घरची तुम्ही आला तर आमच्याकडून काय लय मटण बिटन मिळणार नाही, आमची आता गरीब परिस्थिती झाली. पण तुम्हाला नक्कीच आपलं साधी भाजीपाला वगैरे नाही पसंत पडल्यास आमची चटणी खावा, पण आम्ही कोणाला कमी पडू देणार नाही.
हे झोप आली मला आता.
कटाळ येतो बघा ती योगा दोस्तानो, बायकोच्या मागं दिवसभर ती मसाला आणि मला ती पार्सल पाठवायची, ती लिखाण करायचं, टाकून यायचं कुरिअरला, हे लय माझ्या डोक्याला ताप आहे.
मग चांबळायला लागली का मला?
तरी पण मी कटळत नाही. माझी बायको तर लय काम करते आता, नाद करायचा नाही.
आता म्हणते ती आधी काम करत नव्हती, आता काम करते. अगं आधी तुमचं काम करून तुम्हाला सगळं गबाळ दाबलं तुम्ही, आणि आता करते म्हणून आता काय होतंय तुम्हाला?
हा,
आ?
आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा दोघं नवरा बायको खांद्याला खांदा लावून गाडीची कशी दोन चाका असते का तशी चाका आम्ही दोघं घेऊन प्रपंच करून दाखवणार आहे तिच्या नाकावर टिचून.
आता माझ्या संसारासाठी मी करते.